दादांच्या मुळे जे घरामध्ये संयुक्त Maharashtra चळवळीचं वातावरण होतं आणि ज्या चर्चा सगळ्या घडत त्यातनं त्याचा उपयोग तुम्हाला तुमचे संदर्भ निर्माण व्हायला चित्रासाठीचे, व्यंगचित्रासाठीचे, स्वतः राजकीय सामाजिक भान यायला कितपत उपयोग झाला? मला वाटतं तो जास्त झाला असेल.
मी ज्यावेळेला राजकीय व्यंगचित्र काढत होतो त्यावेळी माझा राजकारणाशी संबंध आलाच होता.
हा, बरोबर.
बघा, हे म्हणजे संयुक्त Maharashtra म्हणजे फार जबरदस्त विषय आहे तो, जबरदस्त विषय.
हा, खरं.
आणि आम्ही पाहतोय,
हम्म.
मी एक व्यंगचित्र काढलं होतं दुसऱ्याच नावाने, मुंबई नावाचं काहीतरी मोठं साप्ताहिक निघत होतं यशवंत देसाईचं, आणि कवट्या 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 कवट्यांवरती मोरारजी देसाई गन घेऊन बसलाय आणि वरती लिहिलं होतं नर राक्षस.
हा, बर बर बर. हम्म हम्म.
तेव्हा डॉक्टर नरोणे होते, त्यांनी मला सांगितलं, बाळासाहेब तुमच्या अटकेची ऑर्डर निघाली.
हा, बर.
माझी पंचायत काय झाली, दादा अटकेत गेलेच होते अगोदर,
हो.
चोपन्न साल होतं ते, आणि मी अटक झालं तर म्हटलं घरी पंचायत व्हायची हो, मोठा कोणीच नाही.
हम्म. बरोबर.
आणि आमचा माझा जो मोठा मुलगा आहे हा बिंदू माधव, हा दादांचा लढा त्याला फार भयंकर लढा.
हा, बर.
दादा त्याला बाबा गाडीतनं घेऊन जायचे फिरायला वगैरे संध्याकाळी, तो तो भयंकर हे झालेला, अस्वस्थ अगदी.
हम्म. अस्वस्थ.
माझी पंचायत म्हणजे माझ्या पत्नीची, आणि मीही गेलो तर ते तिथं सगळं एवढं कोसळेल, तिथं ते कठीण जाईल.
बरोबर. हम्म. हा, बरोबर.
आम्ही भूमिगत झालो.
बर बर.
अगदी भूमिगत म्हणजे काय आहे, त्या पूर्वीच्या भूमिगत फार निळच होतं काम ब्रिटिशांच्या काळातलं.
हा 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 हा.
आम्ही बहिणीकडे जाऊन बसलो.
बर
सकाळी घरी यायचं, जेवायचं वगैरे आरामात, रात्री फक्त बहिणीच्या घरी जाऊन तिथे राहायचं.
बर.
म्हणजे वास्तविक अटक केव्हाही होऊ शकते, पण आपलं बहिणीचं घर बरं बस, म्हणजे कोणी आलंच नाही पकडायला.
बरोबर. त्यातल्या त्यात सेफ वाटायचं. हा संयुक्त Maharashtra चा विषय खूप मोठा आहे, तुम्ही म्हणता तसा प्रचंड विषय आहे, पण Maharashtra च्या या सगळ्या याला आता पन्नासहून अधिक वर्ष होत आहेत, तर त्यानिमित्ताने म्हणून आम्हाला उत्सुकता आहे की ते संयुक्त Maharashtra चळवळीच्या वेळचं तुमच्या घरातलं वातावरण नेमकं कसं होतं, काय स्वरूपाच्या चर्चा होत एकमेकांमध्ये मत
होय, नाही नाही ते पुष्कळ ते डिटेलमध्ये गेलात तर अनेक मजा मजा सांगता येतील.
नाही. बर.
म्हणजे अगदी शंकरराव देवांपासून, बरं, त्यानंतर ते देवगिरीकर,
हा. हम्म. मामासाहेब.
मामासाहेब देवगिरी देवगिरीकर, इथून ते सगळे टप्पे माझ्या नजरेसमोर आहेत.
बरोबर बरोबर
अगदी मोठा इतिहास आहे.
बरोबर आहे. पण त्यातल्या तुमच्या लक्षात राहिलेली अशी स्मरणात पक्की रुजलेली आठवण एखादी?
एकच फक्त ते अत्र्यांनी ते शंकररावांची उडवलेली रेवडी, शंकरराव लुंगी नेसायचे
हा, बर.
आणि मग आचार्यांनी सांगितलं म्हणजे राजीनामा दिला पाहिजे वगैरे वगैरे.
हा.
मामा देवगिरीकर गेला, पळाला अगोदर.
हम्म.
आता शंकराची पाळी आली राजीनामा देण्याची.
हम्म.
राजीनामा कसे देणार म्हणे, यांच्या लुंगीला खिसेच नाहीत म्हणे, त्यामुळे खिशात लपून ते जाऊ शकत नाही मामा देवगिरीकर सारखे.
हा हा हा.
असे एक एक चालायच्या गमती.
बर बर.
पण संयुक्त Maharashtra परिषद ज्यावेळेला गुंडाळली शंकरराव देवाने, मामा देवगिरकर वगैरे कंपनी, त्यावेळेला खड्डा पडला.
हम्म. हम्म. हा हा हा.
बरं, मग आता खड्डा पडल्यानंतर करायचं कसं? मग दादानी भाऊसाहेब जे आहेत शेतकरी कामगारी पक्षाचे, बरं, त्यांच्या बंगल्यावरती मुंबईच्या मी सभा घेतली आणि तिथे ती फॉर्म झाली म्हणजे संयुक्त Maharashtra.
हा. बर बर बर.
त्याचे पाच जण होते, दादा अत्रे, दादा अत्रे, वारा कोठारी, माधवराव बागल आणि आप्पा पेंडसे, या पाच जणांनी सुरुवात केली.
हा. हा. बर. संयुक्त Maharashtra चा हा सगळा चळवळ, हा सगळा लढा, या मंडळींनी त्यासाठी केलेलं काम, यानंतर ज्यावेळेला प्रत्यक्ष कलश वगैरे जो काही आणला गेला.
मला तो प्रकार नाही आवडला.
हा.
हा, यशवंतराव मोठे होते, विद्वान होते, माझी चांगली त्यांची मैत्री होती, दोस्ती होती दोघांची, बरं.
हा. हम्म.
पण त्यांनी संयुक्त Maharashtra च्या ऐन ह्याच्यामध्ये, पावटाळामध्ये, वादळामध्ये त्यांनी जे काही नेहरूंची नेहरूंच्या चरणी सगळं वाहून टाकलं होतं, म्हणजे Maharashtra पेक्षा नेहरू मोठे नाही, आमच्या दृष्टीने Maharashtra मोठा.
हा. हा हा. ते मान्य. हम्म. हम्म. नक्की.
Maharashtra म्हटल्या म्हटल्यानंतर Maharashtra नेहरूपेक्षा लहान, हे मला आवडलं नाही.
हा हा.
आणि दुसरं, हा देशी म्हणजे प्रांतीय वसाहतवाद आहे, हे एक त्यांचं भाग आहे, प्रांतीय वसाहतवाद.
बर. हा. हम्म हम्म.
मग एवढे तुम्ही हे आणल्यानंतर तुम्हाला मंगल कलशाला हात लावण्याची हिंमत कशी झाली?
हा हा.
का तुम्ही तो आणला आणि आम्ही मूर्खाने तो का स्वीकारला?
हा हा.
हे महत्वाचं आहे.
बर.
त्याची मला चीड आहे.
मार्मिक सुरू करण्याच्या मागचा नेमका हेतू काय होता? म्हणजे सांगितलं आता की त्यावेळच्या एक चांगलं व्यंगचित्र, हास्यचित्राचं साप्ताहिक असावं, त्या पलीकडे काही होतं का?
मी प्रिप्रेस सोडल्यानंतर मला काही वावच नव्हता.
हम्म.
दुसऱ्या वर्तमानपत्रामध्ये लक्ष्मण तिकडे बसलाच होता.
हम्म.
इंडियन एक्सप्रेस माझा पटण्यासारखं नव्हतं.
हम्म.
राहिलं कुठचं वर्तमानपत्र मुंबईमध्ये?
बर बर.
बरं, मग जसं वाघाला एकदा रक्ताची चटक लागली ताज्या, तशी कलावंताची असते.
हम्म.
एकदा त्याला ती कलेची चटक लागली की त्याला आवरता येत नाही.
बरोबर. हा हा.
म्हटलं जाऊ दे सगळं, आपल्या म्हणण्याप्रमाणे आपण करायचं काम. म्हणून मार्मिकला हात घातला.
हा. बर.
बरं,
मार्मिकचा सगळं हे आराखडा कशा पद्धतीने आपण तो अंक काढायचा आहे हे सगळं कोणी कोणी ठरवलं?
सुरुवात म्हणजे काय, मराठी माणसं म्हणजे पहिल्यांदा कर्जापासून सुरुवात करायची.
बर. हो.
आम्ही एकाला गाठला
हा.
आणि किती पाहिजे होतं मला, पाच हजार.
बरोबर.
त्यावेळच्या काळचं बोलतोय मी. पाच हजार रुपये पाहिजे होते.
हम्म.
एक कोणीतरी भेटले मला एजंट.
हा.
अगदी म्हणजे अवसान असतं की फार मोठा गर्भश्रीमंत आहे वगैरे अशा तऱ्हेने वगैरे. हो पाच म्हणजे नक्की उद्या येऊन घेऊन जा.
हम्म.
आणि कसं चला उद्या गेलो आणि त्याचं थोबाडच दिसते ना आम्हाला.
<laughs> बर.
म्हटलं चला, याने टोपी घातली.
हम्म.
मग आम्ही Maharashtra बँकेत गेलो.
बर.
त्यावेळी ते बँक महर्षी होते वर्धे वर्धे त्यांच्याशी आम्ही हे केले.
हा. वर्दे. हा.
श्रीकांत माझ्याबरोबर असायचाच.
बर.
आम्ही बोलल्यानंतर त्याने आम्हाला डोस पाजले
उपदेशाचे.
उपदेशाचे की तुमच्यासारख्या तरुण मंडळींनी कर्जाच्या भानगडीत पडावे असं मला वाटत नाही.
हा.
बरं ठीक आहे. उपदेश घेतला, तिथेच ठेवला आणि आम्ही परतलो.
बर.
बरं, करता करता एक सज्जन माणूस आमच्या पाठीशी उभा राहिला, तर बुवा दांगट.
बर.
बरं, हो, त्यावेळेला तो शोभनाथ होता भैया.
वृत्तपत्र एजंट त्यावेळचे. बर. हम्म.
आज हा तगडा आणखीन गोटा केलेला, म्हणजे बारीक केस ठेवलेले. तो म्हणजे होल अँड सोल अगदी त्याच्या मांडीखाली होतं सगळं वृत्तपत्र व्यवसाय वितरण.
बर. बर. बर.
बुवा त्याच्याबरोबर असायचे.
हम्म.
पण बुवाने घेतला, आत्मसात केला.
बर.
त्याचेच ही मुलं आत्ता जी आहेत बाजीराव वगैरे, हे त्याचेच मुलं आहेत.
बाजीराव वगैरे. हा. हम्म.
पण बुवाने बुवाने पाच हजार रुपये दिले. आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली मार्मिकला.
बर. मार्मिक हे निखळ मनोरंजन करणारं हास्यचित्र व्यंगचित्राचं साप्ताहिक अशी कल्पना होती.
हो,
तर त्याच्यामध्ये मग ही सगळी दाक्षिणात्यांची यादी सुरू व्हायचं कारण काय घडलं?
ठाकरे म्हटल्यानंतर न्याय अन्याय हे दोन्ही आम्ही बघतो बघत असतो.
हा. हा.
आणि दादाने मला सांगितलंय, तो कानमंत्र दिले मला, आम्हा कुटुंबियांना, की अन्याय दिसेल त्याला लाथ मार.
हम्म. हम्म. हा.
आणि ज्यावेळेला मला हा अन्याय दिसला की मराठी माणसांवरती अन्याय होतोय, म्हणजे कुठे जाणार आपण?
हा. हा.
मग झक मारायला मुंबई घेतलीत कशाला, Maharashtra कशाला मिळवला तुम्ही?
हम्म. हम्म. हम्म.
आणि एवढं करून सुद्धा आम्हाला काही किंमत नाही.
हा.
त्याची चीड मला आली, त्या चिडीतनं ते उभं राहिलं सगळं मार्मिक.
मार्मिकचं सगळं आणि ती याद्या बिद्या आणि
नाही म्हणजे ते हा. आणि तुम्ही आजही टेलिफोन डिरेक्टरी घेऊन बघा ना, काही ठराविक पानं एका एका याची जमातीची चवड आहे, चवड.
बरोबर. हा. हम्म. हम्म.
आता पिवळी पानं तर सगळी टाटाची, त्यामुळे कोणाची पिवळी होती आम्हाला माहीतच कळतच नाही.
हो हो हो.